नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, काही जणांच्या कमेंट आल्या की सर आमचा पीक विमा पडलेला नाही. तर पीक विमा तुमचं न पडण्याचं कारण महत्त्वाचं काय असू शकतं, यासाठी ही अपडेट आपण आज देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यावेळेसचा विमा पहिल्यांदा डी बी टीमार्फत पडत आहे. डी बी टी म्हणजे काय? Direct benefit benefit transfer. त्यामुळं ज्या जिल्ह्याचं वाटप चालू झालेलं आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला अकाउंट डी बी टीला लिंक आहे का चेक करा, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे पडतील. कारण जिल्ह्याचं वाटप सुरू झालेल्या संपूर्ण जिल्ह्याचं वाटप एखाद्या जिल्ह्याचं जरी झालेलं जरी असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही पात्र जर शेतकरी असाल तर तुम्हाला अकाउंटला आधारला आधारला मोबाईल नंबर लिंक, बँकेला आधार लिंक आणि आधार सीडिंग असेल तरच तुमचा पीक विमा खात्यात पडणार आहे. तर मित्रांनो, काय करा, आपला आधार कार्ड बँकेला लिंक आहे का चेक करा, आपला मोबाईल नंबर बँकेला लिंक आहे का चेक करा, मोबाईल नंबर आधारला लिंक आहे का चेक करा, आपला आधार सीडिंग आहे का चेक करा. आता काही शेतकऱ्यांचं कसं आहे, चार चार पाच पाच बँकेमध्ये खाते आहेत. आता शेतकरी म्हटल्यानंतर ऊसाचं बिल असो किंवा काही गोष्टी असो, इतर कारणासाठी तो दोन दोन चार चार बँकेमध्ये खाते काढतो. परंतु आपल्याला काय वाटतं, पीक विमा भरताना आपण एखाद्या बँकेचे डिटेल देता, परंतु त्या बँकेचं खातं जरी आपण विमा कंपनीला दिलेलं असलं आणि ते जर आधारला सीडिंग नसलं तर तुमचा पीक विमा त्या बँकेमध्ये पडणार नाही. त्यामुळे तुम्ही त्या खात्यात ज्या जे जो मोबाईल नंबर विमा कंपनीला च्या पावतीवर दिलेला होता त्या मोबाईल नंबर जो अकाउंट नंबर दिलेला होता विमा पावतीला, तो अकाउंट नंबरमध्ये आपण चेक करता की माझे पैसे पडलेत का नाही. पैसे पडले नसले तर म्हणता माझा विमा आलाच नाही, तर असं होऊ शकणार नाही. तुम्ही काय करा, तुमच्या ज्या बँकेला आधार सीडिंग आहे त्या आधार सीडिंग असलेल्या बँकेतच जाऊन चेक करा तिथे पैसे पडलेत का नाही. आणि जर तरीही पडलेले नसतील तर पैशाची वाट पहा, तुमचे पैसे येतील. आधार सीडिंग खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही बघा, आजपर्यंत जे आलेले पीक विम्याचे पैसे आहेत ते ज्या बँकेत तुमचा आधार सीडिंग आहे त्याच आधार सीडिंग असलेल्या बँकेमध्येच पडत आहेत. डी बी टी म्हणून पैसे मेसेज येत आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. त्यामुळं तुमचे चार चार जरी पाच पाच जरी खाते असले, ज्या बँकेत आधार सीडिंग आहे त्याच बँकेत तुमचे पैसे पडत आहे. जर तुम्ही विमा कंपनीला विमा भरताना जर अकाउंट नंबर वेगळा दिलेला असला तरीही तुम्ही ज्या बँकेला आधार सीडिंग आहे त्याच सीडिंगच्या खात्यामध्ये तुमचे पैसे पडत आहेत. तर शेतकऱ्यांनी हुरळून न जाता, घाबरून न जाता अगोदर जितके अकाउंट आहेत ते अकाउंट चेक करा. मेसेज येईल वाट पाहत बसू नका.
कारण काही शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत तर काही शेतकऱ्यांना मेसेज येत नाहीत. त्यामुळं ज्यांना मेसेज आलेला नसेल तर आपलं आधार सीडिंग ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये जाऊन आपलं आधार चेक करा की पैसे आलेत का नाही. आणि तरीही जरी पैसे आले नसले तर तुम्ही जर पात्र शेतकरी असाल तर पुढील काल पुढील एक ते दोन दिवसामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. त्यामुळे कुणीही घाबरण्याची गरज नाही. अपडेट ही द्यायची होती की तुमचं आधार सीडिंग असणं गरजेचं आहे, डी बी टी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, आधार लिंक बँकेला असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पीक विमा पडेल, अन्यथा पडणार नाही. कारण अगोदर कसं होतं, फक्त अकाउंट नंबरवर पैसे येत होते, परंतु आता तो काळ गेला. आता ज्या बँकेला आधार लिंक आहे त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे पडतील आणि ज्यांची के वाय सी नसेल, आधार लिंक नसेल तर तुम्ही ती करून घ्या, तुमच्या अकाउंटवर निश्चित पैसे पडतील. धन्यवाद मित्रांनो.